तर बघा आज काय चाललंय. शुभ सकाळ सगळ्यांना. स्वतः शुभ सकाळ.
नमस्कार सर्वांना. व्हिडिओ पहिला आला, रात्री बोलले होते मी सकाळी व्हिडिओ येईल तर शाबूच्या पापड्या चालल्या, बटाट्याचा खीस चालू आहे.
हा, बटाट्याचं किस करायचं चालू आहे.
तर आज शाबूच्या पापड्या करायच्यात, त्यामुळे आज काही नाही, नुसते शाबूच्या पापड्या आणि पापड. बादली पाण्याला आणली बाई, आज लाट नाही नाही टाकला त्याच्यामुळे चला ह्या मावशी
ह्या मावशी कशाला आल्यात?
ते ऑर्डर एक किलो
ऑर्डर द्यायला आले.
होय का?
सांडगे द्या आणि एक किलो साबुदाण्याच्या पापड्या, वेफर्स दोन किलो द्या.
हा बर ठीक आहे, चालेल चालेल.
पाणी लवकर आली का आपल्या?
तुम्ही कुठं गावातून आलात का?
हो.
ठीक आहे ठीक आहे ठीक हां
तर त्यांनी व्हिडिओ बघतात ते आमचे सारखे, त्यामुळे म्हणल्या मला पोरींनो द्या करून, आता काय मला वरची वर होत नाही.
हम्म
आणि सुना जॉबला जाते त्यांच्या, आणि
हम्म
नक्की बघते.
हा नाही का मग कोण करणार ना.
पुन्हा जॉबला.
आणि ते म्हणले आता मी तर करून करून थकले बाई, आता कवर करू म्हणतात.
नाही नाही, तुमचं पाहते ना,
हम्म
हा हे आपलं पाहतात व्हिडिओ स्वच्छ असतं चांगलं असतं म्हणतात, आवडलं त्यांना.
स्वच्छ मुळे आले.
आणि त्या तर बाजरीचे खारवडे नको म्हणले, मग त्यांना चिकाचे आवडतात, चीक घालून करतात का ते, फक्त शाबूच्या पापड्या आणि हे द्या म्हणले.
बर
तर चला म्हणलं देतो, आज शाबूची ऑर्डर होईल, चांगल्या ताज्या पापड्या भेटतील तुम्हाला परवा दिवशी, चार दिवसांनी भेटून जाते.
हम्म चालेल चालेल, ठीक आहे ठीक आहे.
हा चालेल का? बरं चुलीला जाळ लावलाय का आपलं?
बरं आता काही चुलीला जाळ लावलाय. मी मा थोडे खाली होते तर ह्यांनी पार चुलीला हे असं आदन ठेवलंय. पार चार किलो अजूनही खाली.
हो शाबू किती आहे? दोन किलो. दोन किलो का? ती वेगळा आणि हे वेगळा आहे का?
हा नाही, हे थोडं दोन किलोपेक्षा जास्त असून खाली एका छोट्या पातेल्यात भिजत घातले.
दोन दोन किलो सेपरेट टाकायचं ना, म्हणजे अंदाज कळतो. आता कसं टाकायचं ह्याच्यात? बटाटे दोन दोन किलो आणले.
सगळं टाकायचं आणि थोडंसं बटाटा ठेवायचा. चला तर मग सगळ्यांना
एवढा काढू का बघा आधी,
बरं काढा. हा
बस का? दोन किलो.
बस बस. हा हा
हा तुम्ही टाकलाय दोन किलो, तुम्हाला माहिती ही दोन किलो आणि बटाटा दोन किलो असे मिळून चार किलोच्या पापड्या होत्या.
आणि ते काय करताय?
बटाटा किसते.
बर बर
ही खिसते. तेल टाकलं होतं का?
हो हो सगळं टाकलंय बघा.
एका चहा बी घेऊन येते ना खालून. आता गो बाया
बया आणि ते उपास आहे ना तुमचा, लगेच चहा करून आणते मी, नका काळजी करू तुम्ही. तुम्ही खिसा,
तसा चहा बीज बीज तसला काय लाड नाही, काम चालू करा. अजून येतं एक आदन व्हायला पाहिजे होतं पापड्याचं, ऊन किती लागतंय.
तुम्ही आलाय कधी? बोलताय किती?
कधी आलाय कधी म्हणजे
<laughs>
ए येऊ का मी?
का ऑर्डर लिहून घ्या त्यांची,
हा हा घ्यायची घ्यायची, लिहून घेतो.
ऑर्डर
हा
पैसे पैसे आधी द्यायचे. काय काय होतं कस्टमर पैसे देत आणि पळून जात.
नाही,
नाही हो, असं का म्हणताय हो, मावशी आहे की आपली.
याच्यावर पाठवते ना.
कशा ऑनलाईन फोन पे फोन पे काय नाही मजात म्हणला, नाही तर पैसे देतात कस्टमर, असं काय नाही, उगा
फोन पे? बर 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 ठीक आहे ठीक. <laughs>
फोन पे लगेच पाठवू का ग मुलींना?
त्यांची मजा केली मी. हा
हा हा हो हो आहे ना तुमचा दादा घरी?
लगेच पाठवू का? हो.
नाही तर असं करते, तुमची ऑर्डर तयारी करतो, तयार झाली की मग तुम्हाला
हा सांगा त्याला पाठव.
नाही नाही, पैसे लगेच.
सांगतो.
तुमचं आवडलं का?
बरं ठीक आहे, चालतंय, धन्यवाद
ठीक आहे चालेल.
अजून चार पाच ऑर्डर.
आल्याबद्दल, आभारी आहे. आणा आणा, अजून सांगा तिथं कुणाला पाहिजे असले तर ते.
हा, हो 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 हो,
हा
चला बाय करा मावशी एकदा.
बाय.
हा
कसे चहा प्यायला लागल्या, चहा आणि मला करून केली की चहा. उपासवाले कुठं गेले?
ते माझं बी
मंगळवार हा त्यांचा बी उपास असतो म्हणून मावशीला चहा केला. म्हणलं जाऊ द्या चहा पिऊ द्या उशाताईचे. टाइमपास करतात का नाही वासत.
मावशी का
स्वतः चहा घ्या तुम्ही, स्वतः चहा घ्या.
गं? तुमची मम्मी आहे ना?
आमची मम्मी मम्मी म्हणल्या मावशी आली का आली सगळं आलं की. बरं जाऊ द्या ह्यांना ताईच म्हणते का दीदी म्हणू काय म्हणू
ती कशी बघ.
काय नाही काय नाही, चांगलं आहे चांगलं आहे. तुमचं खूप मला आवडलं, त्यामुळे इथं
काय ना काय बघितलं का मावशीला? मावशी म्हणतो आम्ही, तर मी त्यांना चांगलं म्हणलं तर त्या म्हणतात मला मावशी का म्हणतात. आता काय म्हणायचं तरी काय मग सांगा एकदा.
चहा पण एकदम कडक.
मावशी खूप कॉमेडी आहे, तुम्ही एवढा हसाल करा. आता ते उद्या व्हिडिओ पासून त्याला सुट्टी आहे. आता हे व्हिडिओ मध्ये आपल्या रोज सारखे आहे, त्याला असे हसून हसून पोट दुखल का नाही तुमचं? शावर
गावातून लवकर यायचं काम उरकून.
हो, गावात ना लवकर येईल तुमच्या
हा लवकर यायचं काम उरकून आपल्याकडं.
त्यांना लय आवडतं व्हिडिओ मध्ये, माझे व्हिडिओ बघतात.
तुला जातात
मला म्हणले तुझ्या व्हिडिओ मध्ये घे, मला ऑर्डर पण दिली आपल्याला दोन तीन त्यांनी, चार पाच किलोची ऑर्डर आहे त्यांची.
कंपनीची ऑर्डर द्यायला लागली.
आता कंपनीची देणार ते.
चहा प्यायचं गार व्हायला लागला मावशी.
तर आम्हालाच युट्यूबचीच ही व्हायला लागली, तर बाहेरची लोड लय पडल, तरी जाऊ द्या मावशीची घेऊ म्हणलं आपल्यासाठी काहीतरी का नाही.
मावशी तुमच्यासाठी काय पण, जसं आहे तसं मावशीसाठी काय पण.
आपलं कसं जसं आहे तसं, हा काय पण मावशीसाठी काय पण. चला एकदा सम्राटची आठवण आली.
बस आता चहा घ्या की एवढा. कोणाची?
सम्राट देव्याने आपलं कसं नाही, तुमच्यासाठी काय पण.
हा तुमच्यासाठी काय पण.
चला मग एक चहा घेतो आम्ही, या तुम्ही पण चहा प्यायला.
आ!
कोण
जेवायला आता चहा पिल्यानंतर जेवण. कुकर लावला तर जेवण.
हो टाका ते शाबू टाका उषाताई, चला इकडे इकडे आहे शाबू.
थांबा एक मिनिट.
लय हसवलं बाई मावशीनी.
लय हसवलं मावशीनी, काय सांगायचं मावशी. ए, सुट्टा केलाय का?
उषाताई तुम्ही सकाळ सकाळ दुधाचा चहा देत जाऊ नका बरं अजिबात.
अहो आता सकाळ राहिली कसं ती ताई,
अकरा वाजले तरी चहा दिलाय, दुधाचा चहा मला आवडत नाही, पित्त होत.
काय नाही होत प्या. आमच्या आपल्या आमच्या ताईचा उपास आहे ना.
आणि त्याला दुधाचा आणायचा.
बरं एवढी बार पे बाई स्वतः आहे, एवढी बार पे.
टाका शाबू. पाणी जास्त नाही ना व्हायचं.
शाबू लगेच टाकायचा आहे की आपल्याकडे.
सरळ इकडे सरळ.
इकडून इकडून.
धुवायचं काम चालू आहे. पापड्या कधी घालायच्या? अकरा वाजले.
लगेच वाळतंय. थोडं उन्हाचं धुवावं म्हणलं. आता काय करणार बाई, बसूनच चाललाय कार्यक्रम.
कुठं पाय उभा राहू, पाय दुखतात आधी.
हा ना, तिकडचंच धुवा, तिकडचा अर्धा अर्धा सकाळी धुवून घेतलाय मी.
इकडे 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 पाणी मारायचं. कोपऱ्याच्या पाणी मारा. अगं धूळ बघा, हीच धूळ पुन्हा पापड्यावर ह्याच्यावर बसती. एवढं उंच आहे तरी कुठलं धूळ येत असेल बरं? याचा शोध लावा बरं उषाताई.
मग हा, ते संशोधन करायला चालू आहे. कुठून येते?
कुठून येत? सरळ साधा प्रश्न आहे, साधा प्रश्न बोलायचा की वारा आले की धूळ येते स्वातीताई.
हळूच हळूच, आमच्या धनीच्या कपड्या उडवचान. नाही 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 नाही, तसं कसं साधं सांगून तुम्हाला कळणार आहे का?
हा कसं कळणार नाही बरं?
नग नग नग, हळू घ्या.
बटीचे कपडे
हा, नाही घरी धुतल्यात, पटीची नाही. ते तिकडे तुमच्या धनीला लागतात, आमच्या धनीला घरी धुतलेलेच आवडतात.
आता काय करताय? आमचे धनी साधे कपडे घालत नाही, पुढारी आहेत उरुळीचे मुख्यमंत्री.
हा, काय सांगायचं,
आता चाकर पाणी टाकता का काय? व्हिडिओ काढते त्या त्याच्या टाकला.
त्याच्या उभा केला तर
ऊन लागतंय बाई. ह्यांनी शर्ट बिर्ट घातल्यात, मला काय शर्ट नाही बिर्ट नाही.
घातला बाई मी शर्ट, मरू दे तिकडे दोन दिवस.
पांढराच घातलाय भेटला खादीचाच.
हा मग लय पांढऱ्यामध्ये ऊन जास्त कमी लागतं ना, म्हणून तो घातला.
इकडे फिरवा
आता काय इकडे फिरवा की.
बास का आता तिकडे त्या शाबूकड बघा येत.
हा हा, जाऊन येते.
झाला स्वच्छ. शाबूच्या पापड्या घालून झाल्या. ह्या ह्या दोन किलोच्या पापड्या आहेत घालून झालेल्या. एक आदन अजून ठेवलेला आहे. तर बघा कशी मोबाईलमध्ये डुक्सी घालून बसली ती सगळी. आणि इथं हे ठेवलं आता हे दुसरं आदन उकळीचे. काय मग मॅडम? होय खावा करती शर्ट घालून.
काय नाही, उलट शर्ट घालून हिंडत होते, आज तुम्हाला टोचतंय, मला घालू वाटतंय.
हा बरोबर, त्यांनी शर्ट घातलाय. चला.